नळदुर्ग सारख्या ऐतिहासिक शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन उत्साहात पार पडली. राष्ट्रभावना जागवणाऱ्या आणि सामाजिक एकात्मतेचा संदेश देणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नळदुर्ग तालुका आयोजित विजयादशमी उत्सव व संघ पदयात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडली. अंबाबाई देवस्थान परिसरातून सुरुवात झालेल्या पदयात्रेत स्वयंसेवकांनी पारंपरिक गणवेशात शिस्तबद्ध संचलनातून भगव्या पताकेसह मार्गक्रमण केले. शहरातील नागरिकांनी संचलनावेळी सर्व स्वयंसेवकांचे स्वागत फटाक्यांच्या आतषबाजीने व फुलांच्या वर्षावाने करण्यात आले. भारत माता की जय, जय श्री राम अशा जयघोषाने संपूर्ण नळदुर्ग शहर दुमदुमून गेले. उत्सव कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून ह.भ.भ. शिवाजी तात्याराव चव्हाण, अणदूर, तालुका नळदुर्ग, जिल्हा धाराशिव यांनी उपस्थित राहून समाजात संघटनेचे कार्य आणि हिंदू एकात्मतेचे महत्त्व अधोरेखित केले. तर प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट श्री रवींद्र हरिदास कदम, माजी जिल्हा संघचालक धाराशिव यांनी संघाच्या 100 वर्षांच्या कार्यप्रवाहावर प्रकाश टाकत युवकांना राष्ट्रहितासाठी प्रेरित केले. कार्यक्रमाचे आयोजन व मार्गदर्शन ॲडव्होकेट धनंजय राजकुमार धरणे यांनी केले. कार्यक्रमात स्वयंसेवक, समाजातील मान्यवर, पालकवर्ग, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सर्वांनी एकात्मतेचा, समाजसेवेचा आणि राष्ट्रीय संकल्पाचा निर्धार व्यक्त केला. शिस्त, संघटितपणा आणि देशभक्तीचा संदेश देणारा हा सोहळा नळदुर्गवासियांसाठी प्रेरणादायी ठरला.